कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथे केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या वतीने शेतकऱ्यांना मोफत बी बियाणे वाटप करण्यात आले. यावेळी भाजपा जिल्हा अध्यक्ष संजय खंबायते यांच्या प्रयत्नाने आणि भाजपा पंचायत समिती प्रभारी नाचनवेल विकास राजपूत त्यांच्या मागणीने आज नाचनवेल येथे सर्व समाजातील शेतकरी ज्यांनी ऑनलाईन नोंदणी केली होती आणि जे पात्र शेतकरी होते अशा सर्व शेतकऱ्यांना मोफत बी बियाणे वाटप करण्यात आले. आणि यावेळी भाजपा नाचनवेल पंचायत समिती गण प्रभारी विकास राजपूत, सुनील बापू पिंपळे, बूथ प्रमुख सुनील शिंदे, बूथ प्रमुख कैलास धुमाळ, साहेबराव शिंदे, कैलास निंभोरे, विनायक जाधव, भिकन खंडागळे असे एकूण एक्क्याऐंशी लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेतला. यामध्ये नाचनवेल येथील सत्तावन्न शेतकरी, सारोळा येथील नऊ शेतकरी, कोपरवेल येथील नऊ शेतकरी, मोहाडी येथील एक शेतकरी, अहमदाबाद येथील दोन शेतकरी आणि डोंगरगाव येथील दोन शेतकरी, नादरपूर येथील एक शेतकरी असे एकूण एक्क्याऐंशी पात्र शेतकरी यांना याचा लाभ मिळाला. यावेळी शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण बघायला मिळाले. यावेळी कार्यक्रमाला ग्रामस्थ, लाभार्थी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब यांच्या माध्यमातून आज नाचवल परिसरामध्ये शेतकरी वर्गाला एक मदतीचा हात म्हणून त्यांच्या माध्यमातून व आमच्या भाजपचे जिल्हा अध्यक्ष श्री संजयजी खंबायते साहेब यांच्या प्रयत्नाने पंचायत समिती प्रभारी नाचवल विकासजी राजपूत यांच्या वतीने काही शेतकऱ्या लोकांच्या मागणीच्या उद्देशाने नाचवल परिसरामध्ये एकूण नाचवल परिसरातील एक्क्याऐंशी शेतकरी लोकांना मोफत बी बियाणाचं वाटप आम्ही ग्रीन ग्लोबो व भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकरी वर्गाला मिळवून दिलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने नाचवल या गावात सत्तावन्न लोक व तसेच मोहाडी, नादरपूर, कोपरवेल, सारोळा आणि डोंगरगाव असे प्रत्येकी एकूण मिळून एक्क्याऐंशी लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेतला. तरी या परिसरातून शेतकरी लोकांचं डॉक्टर भागवत कराड साहेबांचे ते आभार मानत आहे. त्यांचं म्हणणं आहे या लोक लोकप्रतिनिधीला राजकारणाशी काही घेत घेणं देणं नसताना यांनी सामाजिक बांधिलकी बांधत या ठिकाणी शेतकरी लोकांना हा लाभ मिळवून दिला. याबद्दल सर्व गावकरी पंचक्रोशी शेतकरी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे व शेतकऱ्यांमार्फत त्यांना भरभरून लोक या ठिकाणी प्रतिसाद देऊन त्यांना आशीर्वाद रूपी साहेबांचे आभार व्यक्त करत आहे.